नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज दहा मे दोन हजार पंचवीस, जवळपास मे महिन्याचा म्हणजे खऱ्या अर्थानं जो प्रचंड उष्णतेचा जो कालावधी असतो, उष्णतेचा महिना म्हणून ओळखला जाते, हाच महिना नेमका गेल्या अनेक वर्षात म्हणजे जवळपास आपल्या पाहणीत आलं असेल की गेल्या तीस चाळीस वर्षात पहिल्यांदा असं घडते आहे की मे महिन्याच्या प्रचंड उन्हाऐवजी आपणाला वातावरण जे आहे हे पस्तीस डिग्रीच्या किंबहुना त्याच्याही खाली अनुभवास मिळत आहे. आणि जवळपास पावसाळी वातावरण गेल्या काही दिवसापासून या विदर्भात तयार झालं आहे आणि पुढचे काही दिवसही विदर्भात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकीकडे देशावर भारत पाकिस्तान युद्धाचे ढग साचले आहे, परंतु सोबतच उद्यापासूनच जवळपास विदर्भाच्या वातावरणामध्ये मोठा बदल होत असून सर्वत्र आपल्याला खऱ्या अर्थानं खरेखुरे ढग विदर्भावर आकारलेले दिसेल आणि यातून मोठा पाऊस पडणार आहे. उद्या बारा तारखेपासून किंबहुना तेरा तारखेपासून पुढचे अनेक दिवस म्हणजे जवळपास पुढचे आठ ते दहा दिवस विदर्भात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळणार आहे. याआधी जो काही गेल्या आठ दिवसात जो पाऊस आला त्यापेक्षा हा पाऊस मोठा असेल, वाऱ्याचा वेग प्रचंड मोठा असेल, जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहणार आहे. सोबतच विजा आणि वादळी वारा यांसह हा पाऊस होणार आहे आणि याचं प्रमाण हे जास्त राहील, मुसळधार पावसासारखं काही ठिकाणी राहू शकते. त्यामुळं पुढच्या आठ ते दहा दिवस विदर्भातील शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी प्रचंड प्रचंड काळजी घेणे जरुरीचे आहे. तर आता नेमकं आपण बघू पुढच्या आठवडाभर विदर्भात नेमकं कशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे. तर सर्वप्रथम I am डीने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज जर बघितली तर आपल्या लक्षात येईल की या भागात उत्तरेकडे एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे हिमालयाच्या पायथ्याशी. सोबतच आपण बघतो की अनेक ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. त्यामध्ये इकडे आसामच्या भागात असेल, सोबत इकडे गुजरात, राजस्थान या भागात सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. आणि आपण बघतो की उत्तरेकडून इकडे विदर्भाला लागून एक ट्रफ रेषा गेली आहे खालपर्यंत. सोबतच याही भागातून आपण बघतो की एक दक्षिणेतून एक ट्रफ रेषा इकडे विदर्भापर्यंत आली आहे. सोबतच इकडे अरबी समुद्रातूनही एक ट्रफ रेषा या भागातून आलेली आहे. म्हणजे विदर्भाला तिन्ही बाजूनी ट्रफ रेषेनं एकंदरीत घेरलेलं आहे आणि याचमुळं पुढचे काही दिवस विदर्भाच्या म्हणजे जवळपास संपूर्ण विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. म्हणजे त्यामध्ये विदर्भातील सर्व जिल्हे या संपूर्ण भागात पाऊस होणार आहे, कारण की याही समुद्रात म्हणजे बंगालच्या सागरातही बाष्पाचं वातावरण आहे, सोबतच अरबी समुद्रातूनही वारा हा बाष्प वेगाने खेचतो आहे आणि याच्याच परि परिणामीमुळं या पुढच्या जवळपास आठ ते दहा दिवस विदर्भाच्या अनेक भागात भाग बदलत मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की सध्या चंद्रपूर गडचिरोलीच्या भागात पावसाला सुरुवात झाली असेल, सोबतच अमरावती आणि अकोल्याच्याही काही भागात हलक्या मध्यम पावसाला सुरुवात झाली असेल. उद्यासुद्धा आपण बघतो की पश्चिम विदर्भाच्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये आपण बघतो की अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या संपूर्ण भागात वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बारा तारखेला सुद्धा आपण बघतो की संपूर्ण पश्चिम विदर्भाच्या सर्व भागासोबतच नागपूर, वर्धा, इकडे चंद्रपूर, गडचिरोली या भागात वादळी पाऊस होऊ शकतो. तर तेरा तारखेला सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्व भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण आहे की आपण स या समुद्राच्या दोन्ही बाजूनं पावसाचं वातावरण तयार झालेलं आपण स्पष्टपणे बघतो आणि या वातावरणामुळंच पुढचे जवळपास आठ ते दहा दिवस विदर्भाच्या अनेक भागात पाऊस होईल. सतरा तारखेपर्यंत जोरदार पाऊस होणारच आहे, परंतु पुढेसुद्धा जवळपास एक दोन दिवसाची गॅप दिल्यानंतर वीस एकवीस तारखेपासून ते पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत जोरदार पाऊस राहील. आपण बघतो की सोळा सतरा तारखेचं वातावरण आहे. सोळा तारखेला आपण बघतो की विदर्भात जबरदस्त पाऊस होणार आहे. पंधरा तारखेला सुद्धा जबरदस्त पाऊस होणार आहे. चौदा तारखेलाही जबरदस्त पाऊस होईल, चौदा मेला. सोबतच आपण बघतो की मोठ्या प्रमाणात हे संपूर्ण जे वातावरण आहे हे इकडे विदर्भाकडे आणि मध्य प्रदेशाकडे सरकत असल्याने यात पावसाचं प्रमाण अधिक राहू राहू शकते. वादळी पाऊस राहील, मोठा प्रचंड असा वेगाने वारा वाहू शकतो. वाऱ्याची जी तीव्रता आहे ही खूप जास्त असू शकते. त्यामुळं वादळी वाऱ्यापासून सावध राहणं गरजेचं आहे, कारण की ताशी पन्नास ते साठ किंवा त्यापेक्षाही अधिक एखाद्या वेळेस वारा हा वाहू शकतो विदर्भाच्या अनेक भागामध्ये आणि त्यासोबतच वादळी पाऊस होऊ शकतो. त्यामुळं पुढच्या काही काळ जो आहे, पुढचे काही दिवस हे विदर्भवासियांसाठी थोडे धोक्याचे सुद्धा असू शकते. त्यामुळं आणि पावसाचे सुद्धा, पावसामुळं मोठ्या प्रमाणात एक दिलासा मे महिन्यात हा विदर्भवासियांना मिळणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना. परंतु शेतकऱ्यांच्या अनेक शेती पिकाचं नुकसान मात्र हा पाऊस करू शकतो, कारण की त्यात संत्रा असेल, अनेक भागात कांद्याची पिकं काढणीचं काम चालू आहे, हेही काम प्रभावित होऊ शकते. अनेक पिकाचं नुकसान या निमित्तानं होऊ शकते. त्यामुळं शेतकऱ्यांनी उद्यापासूनच त्या नियोजनाला लागावं, जेणेकरून आपला शेतमाल खराब होणार नाही याचंही तुम्ही आपण काळजी घ्यावी. आपण बघतो की पुढच्या काळात पुढचे तीन चार दिवसानंतर विदर्भातील पाऊस आणखी वाढणार आहे आणि आपण बघतो की जोरदार पाऊस हा विदर्भात पुढच्या काळात होणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघू की आता पुढच्या आठ दिवस विदर्भात नेमकं काय होणार आहे. तर आपण बघतो की जवळपास उद्या दुपारनंतरच किंवा सायंकाळच्या सुमारास विदर्भाच्या अनेक भागामध्ये ढगांची दाटी होणे सुरू होऊन जाईल आपण बघतो. आणि उद्या रात्री उशिरा आपण बघतो की विदर्भाच्या अनेक भागामध्ये हा वादळी पाऊस आपण बघतो आहोत. तर सोबतच अमरावतीच्या भागात याचा मध्यबिंदू राहणार आणि अमरावतीला पुढचे अनेक दिवस चार ते पाच दिवस जोरदार पाऊस होणार आहे.
त्यानंतर बारा तारखेला जर आपण बघायचा प्रयत्न केला, बारा तारखेला विदर्भात विशेषतः पश्चिम विदर्भाच्या सर्वच भागात तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम सोबतच नागपूर जिल्ह्याच्याही भागात पाऊस होऊ शकतो. तर सोबत तेरा तारखेला जर आपण बघायला गेलो तर तेरा तारखेलाही जबरदस्त पाऊस हा पश्चिम विदर्भाच्याच भागात जास्त होऊ शकतो. त्यामध्ये अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आपण बघतो की जोरदार पाऊस होणार आहे. सोबतच चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर याही भागात म्हणजे संपूर्ण विदर्भात जोरदार पाऊस तेरा तारखेला होण्याची शक्यता आपण आपल्याला दिसत आहे आणि हा मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस होऊ शकतो. त्यानंतर चौदा तारखेचा प्रयत्न केला आपण बघायचा तर चौदा तारखेला आपण बघतो की चौदा तारखेलाही विदर्भाच्या जवळपास सर्वच भागामध्ये वादळी पावसाचं वातावरण राहणार आहे आणि त्यामध्ये आपण बघतो की अमरावती जिल्हा असेल, सोबतच यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये जबरदस्त पाऊस होणार आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपण बघतो की चौदा आणि पंधरा तारखेच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पंधरा तारखेला संपूर्ण विदर्भात पुन्हा एकदा जबरदस्त पाऊस होणार आहे. पश्चिम विदर्भातील पाचही जिल्हे आणि इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात जोरदार पाऊस हा पंधरा तारखेलाही सुद्धा होणार आहे. सोबतच सोळा तारखेचं जर चित्र आपण लक्षात घेतलं तर सोळा तारखेला आपल्याला लक्षात येईल की सोळा तारखेला इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. सोबत पश्चिम विदर्भाच्या सर्व जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस सोळा तारखेला होईल. नागपूरमध्ये सुद्धा भंडारा, गोंदिया या भागातही जबरदस्त पाऊस होणार आहे सोळा तारखेला. आपण बघतो की वाशिमसहित सर्वत्र जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यानंतर सतरा तारखेची जर परिस्थिती आपण लक्षात घेतली तर सतरा तारखेला आपल्या लक्षात येईल की सतरा तारखेलाही संपूर्ण विदर्भामध्ये वादळी पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामध्ये गडचिरोलीपासून तर इकडे बुलढाण्यापर्यंत, वाशिमपर्यंत जबरदस्त असं वादळी पावसाचं वातावरण राहणार आहे. वाशिम, बुलढाणा आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागात जोरदार पाऊस होणार आहे सतरा तारखेला रात्री. त्यानंतर अठरा तारखेला आपण आता परिस्थिती बघू तर अठरा तारखेची परिस्थिती आपण लक्षात घेतली तर अठरा तारखेलासुद्धा पुन्हा एकदा पश्चिम विदर्भातील सर्व जिल्हे सोबतच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्ये अठरा तारखेला जोरदार पाऊस होणार आहे. वाशिममध्येही अठरा तारखेच्या रात्री उशिरापर्यंत जबरदस्त असा वादळी पाऊस होऊ शकतो. तर एकोणीस तारखेला आपण बघतो की हे जे बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती आहे, सोबत वाशिम, चंद्रपूर या संपूर्ण भाग, वाशिम आणि चंद्रपूर आणि गडचिरोली इथे प्रचंड मोठा पाऊस होऊ शकतो एकोणीस तारखेच्या दरम्यान. चंद्रपूरमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. वीस तारखेचं जर आपण वातावरण लक्षात घेतलं तर वीस वीस तारखेला रात्री उशिरा पश्चिम विदर्भाच्या सर्व जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी पाऊस होईल वीस तारखेला. सोबतच इकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया याही भागात पाऊस होऊ शकतो. रात्री उशिरापर्यंत बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता वीस तारखेला आहे. एकवीस तारखेचंही वातावरण आपण जर बघितलं तर एकवीस तारखेला आपण बघू की संपूर्ण पश्चिम विदर्भासोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर म्हणजे विदर्भाच्या सर्व भागात एकवीस तारखेला तुफान पाऊस होणार आहे बुलढाण्यासहित.
तर या पद्धतीचं वातावरण राहणार आहे. तर त्यानंतर बावीस तारखेचं जर आपण पुन्हा एकदा चित्र लक्षात घेतलं तर बावीस तारखेलासुद्धा विदर्भाच्या अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. आपण बघतो की हे बावीस तारखेचं वातावरण आहे आणि बावीस तारखेला अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणासोबतच गोंदिया, नागपूर, इकडे चंद्रपूर या संपूर्ण भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो, अशी एकंदरीत स्थिती आहे. तर जवळपास हे तेवीस तारखेपर्यंतचं वातावरण आज आपण बघू आणि तेवीस तारखेपर्यंतसुद्धा आपण बघतो की ही तेवीस तारखेची स्थिती आहे. तेवीस तारखेलाही विदर्भाच्या जवळपास भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. तर अशा पद्धतीने पुढचे जवळपास आठ ते दहा किंवा पंधरा दिवससुद्धा विदर्भात हे वादळी पावसाचं वातावरण राहू शकते. अर्थात हे वादळी पावसाचं वातावरण आहे, ते कधी बदलू शकते, परंतु पुढचे किमान आठ दिवस याच पद्धतीचं वातावरण राहणार आहे. त्यापुढेसुद्धा हे वातावरण राहील, परंतु त्यात काही फेरबदल झाला तर आम्ही निश्चितपणे करू. तर आता आपण संक्षिप्तपणे बघितलं, आता आपण नेमक्यापणे बघू की पुढच्या दोन ते तीन दिवसात विदर्भात नेमकी पावसाची स्थिती कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात राहणार आहे. तर याचं जर आपण सविस्तरपणे जर बघायला गेलो आपल्या लक्षात येईल की जवळपास बारा म्हणजे उद्या पाऊस सुरू होईल थोड्याफार काही भागात आणि बारा तारखेपासून जर आपण लक्षात घेतलं बारा तारखेपासून अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात जोरदार वादळी पाऊस होणार आहे. तेरा तारखेला विदर्भाच्या सर्वच भागामध्ये कमी अधिक प्रमाणात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, आभाळी वातावरण येऊ शकते. तर विशेषतः बारा तारखेला सोमवारी अमरावती जिल्ह्यातला अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, धारणी आणि चिखलदरा या तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. तर अकोला जिल्ह्यातला अकोट, तेल्हारा आणि अकोला शहराचा काही भाग तर येथेही वादळी पाऊस स्वरूपाचा जोरदार पाऊस होऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार, चिखली, खामगाव आणि मेहकर या तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. सोबतच सिंदखेड राजा, देऊळगाव राजा याही भागात वादळी स्वरूपाचा जोरदार पाऊस बारा तारखेला होऊ शकतो. त्यानंतर जर वाशिम जिल्ह्याचं लक्षात घेतलं तर वाशिम जिल्ह्यात सोमवारी बारा तारखेला वाशिम, रिसोड, मालेगाव हा जो भाग आहे तर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर मंगळवारी तेरा तारखेचं जर आपण स्थिती लक्षात घेतली तर मंगळवारी तेरा तारखेला सुद्धा अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, वाशिम या जिल्ह्यात जोरदार वादळी पाऊस होणार आहे. तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील हे जे विशेषतः अचलपूर, अंजनगाव, धारणी सोबतच चिखलदरा, वरुड, मोर्शी, त्यानंतर धामणगाव रेल्वे, तिवसा, चांदूर रेल्वे सोबतच नांदगाव खंडेश्वर या भागामध्ये तेरा तारखेला जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस अमरावती जिल्ह्यात होईल. तर अकोला जिल्ह्यात तेरा तारखेला अकोल अकोला, अकोट, तेल्हारा या ठिकाणी जोरदार, तर बाळापूर, पातूर, मूर्तिजापूर या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो. यानंतर चौदा तारीख म्हणजेच मंगळवार, चौदा तारखेची परिस्थिती आपण जर लक्षात घेतली तर चौदा तारखेला यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला सोबतच चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलका मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. ही पुढच्या तीन ते चार दिवसाची परिस्थिती आहे आणि यामध्ये अधिक वाढ होणार आहे. त्यामुळं पुढच्या काळात विदर्भातील शेतकऱ्यांनी निश्चितपणे आपल्या शेतीचं, आपल्या गुराढोरांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची काळजी घ्यायची आहे.
तापमान स सकाळच्या वेळी वाढ वाढणार आहे, थोडं छत्तीस डिग्री सदतीस डिग्रीपर्यंत काही ठिकाणी तापमान होऊ शकते, परंतु दुपारच्या सत्रात मात्र जोरदार पाऊस कोसळणार आहे. अशा पद्धतीचं या संपूर्ण वातावरणामध्ये सर्वांनी काळजी घ्यावी एवढंच आवाहन या निमित्तानं करतो आणि आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन भागात नवीन माहितीसह भेटू, तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.